तुम्ही खा ना.
आणि मला ग
आता झोपा बघू.
ए, मग वर कशाला आलीस?
एवढं कसं कळत नाही? पोरगी उठली तर सासूबाई वरपर्यंत येतील ओरडत.
येऊ दे.
थोडं सबुरीने घ्यायचं.
बर, तुमच्या मनासारखं होऊ द्या.
म्हणजे तुम्ही कुठे निघालात?
आमराईत जाऊन पडतो. तुझ्या साखरे आंब्याला पाड आलाय ना.
अहो मग बंदूक घेऊन जा.
बंदूक? पाड खायला वाघ येणार आहे का काय?
<laughs>
लक्ष्मीच्या साखरे आंब्याला यंदा पाड लागला म्हणायचा. हा.
चल घे.
इनामदारांचा खलास केला तर तुला बी सोडित नाहीये.
लक्ष्मी, काय झालं?
अण्णा, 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 अण्णा,
बोला की. उठा की. बोला की.
अण्णा, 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 अण्णा.
लक्ष्मीबाई, आमचा नाईलाज आहे. पांडू तावडेच्या खुनाबद्दल आम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल. हातकड्यांची गरज नाही. तुम्ही फक्त हवालदारांच्या बरोबर चला म्हणजे झालं.
लक्ष्मी. सासूबाई, तुम्ही कोणी माझी काळजी करायची नाही. मुलं आणि तुम्ही घरीच राहा. यशोदा येईल माझ्याबरोबर शुभदाला घेऊन. निघते मी.
देव तुझ्या पाठीशी आहे पोरी.
चला बसा.
वहिनी.
या इथे चार कुऱ्हाडी ठेवलेल्या आहेत. वासुदेवरावांचा खून त्यांच्या घराच्या मागच्या अंगणात झालेला आहे.
हा होय.
तू तिथे गेला होतास?
वय, म्या तिथे गेलतो, पर म्या इनामदारांच्यावर वार नाही केला.
हा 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 हा. यातली तुझी कुऱ्हाड कुठली?
तसे वागता येणं अवघड आहे.
असं हे बघ, ही वासुदेवरावांची कुऱ्हाड. या ज्या उरलेल्या तीन कुऱ्हाडी आहेत ना, त्या चंद्रू तावडे, पांडू तावडे आणि महादू तावडे यांच्या आहेत. आणि यातल्या एका कुऱ्हाडीवर रक्ताचे डाग आहेत आणि हे डाग वासुदेवरावांचे आहेत हे प्रयोगशाळेत सिद्ध झालेलं आहे. तेव्हा ही तुझी कुऱ्हाड आहे.
नाही नाही, ही माझ्या बाची कुऱ्हाड आहे. नाही.
That's all milord, that's all.
बंदुकीचा बार ऐकला आणि मी धावत बाहेर आलो.
हा, अच्छा,
माझ्याबरोबर बनुआत्याही होत्या.
हा
बाहेरून बघतो तर अण्णा, माझे वडील, ते रक्ताच्या थराळात पडले होते.
हा, बर, हम्म.
पलीकडे पांडू तावडेही होता.
आणि त्याच्या पलीकडे बंदूक पडली होती, हो ना?
हो.
आणि बंदूक देखील तुमच्या घरचीच?
हो.
ती तू आणली होतीस?
नाही.
मग लक्ष्मीबाई बंदूक चालवतात खरं ना?
हो.
That's all milord. Pandu तावडेला ओळखता तुम्ही?
होय, पांडू तावडेला म्या चांगलाच ओळखीत होतो. तो एक संतापी आणि डोक धरणारा माणूस होता.
वासुदेवराव म्हणजे सरळ निर्भीड माणूस होता. त्याची आणि पांडू तावडेची जमिनीवरनं काय खुन्नस होती काय माहित नाही बुवा.
गेली 10 वर्ष या जमिनीचा वाद चालू होता. इनामदार माझ्या बावर सारखा दात खाऊन असायचा.
लक्ष्मीबाई माझी बाळ मैत्रीण, कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय न देणारी, ती खून करीलच कसा?
बॅलिस्टिक रिपोर्टवरून पांडू तावडेला लागलेली गोळी याच बंदुकीतून उडाली होती हे सिद्ध झालेलं आहे.
खालच्या कोर्टात जे मी सांगितलं तेच मी इथं पुन्हा सांगते. तो माणूस पांडू तावडे होता हे मला अंधारात कळलं नाही. तो कुऱ्हाड घेऊन मला मारायला आला, ओरडला, इनामदाराला खलास केला, आता तुलाही ठेवत नाही. तो कुऱ्हाड घेऊन माझ्याजवळ 10 पावलांवर आला तेव्हा स्वतःच्या संरक्षणासाठी मी त्याच्यावर गोळी झाडली. माझी खात्री आहे मी सदोष मनुष्यवध केलेला नाही.
सर्व साक्षी पुराव्यांचा साकल्याने विचार करता हे न्यायालय अशा निर्णयाप्रत आले आहे की लक्ष्मीबाई भ्रतार वासुदेव इनामदार यांनी नवऱ्याची किंचाळी ऐकून बंदूक घेऊन काही विपरीत घडले असेल या हेतूने त्या रानात गेल्या. कुऱ्हाड उगारून त्यांच्या अंगावर आलेला माणूस हा पांडू तावडे होता हे त्यांना माहित नव्हते. इनामदाराला खलास केला, आता तुला ठेवत नाही असे म्हटल्यावर त्या हवालदिल झाल्या आणि त्यांनी बंदुकीचा चाप ओढला. त्यांनी हे कृत्य स्वसंरक्षणासाठी केले असा आम्ही निर्णय देतो. ज्युरीनेही आरोपी निर्दोष आहे असा एकमताने कौल दिलेला आहे आणि म्हणून इंडियन पिनल कोडच्या 302 कलमाखाली त्यांच्यावर करण्यात आलेल्या सदोष मनुष्यवधाच्या आरोपातून आम्ही त्यांना संपूर्णपणे निर्दोष ठरवून सोडून देत आहोत.
आले आले
मोठा केस जिंकला ना रे बाबा.
बाई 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 आली ग माझी बाई.